अशी
चिमणी उडते.
चिमणी उडते असं वाटतं ना. सो फायनली आपला पतंग गेलेला आहे मस्तपैकी आकाशामध्ये. एकच नंबर. कन्नी कशी फिरते बघा, दाखवतो तुम्हाला. हे बघा कशी गोल गोल फिरते बघा. आपला जसा पतंग वरती जाणार ना, हे बघा स्पीड बघा कशा आहे. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये राहुल क्षिती व्लॉग्समध्ये. तर मंडळी तुम्ही पाहू शकता आज आहे मकर संक्रांत. तर सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तर पाहू शकता मंडळी, मकर संक्रांती स्पेशल आमचं काय चालू आहे हे तुम्हाला दिसतच असेल. खूप सारे पतंग आणि त्याच्या जोडीला आहे ऋषी, प्रद्योत, राशी. तर आम्ही आहोत प्रद्योतच्या घरी. तर प्रद्योतच्या घरी इथे टेरेसवरती आम्ही उडवणार आहोत पतंग. तर पतंग उडवण्याची आमची तयारी चालू आहे. बघा प्रद्योत भाऊ कसा पतंग गुंडाळतोय. तर चला आता आम्ही चाललेलो आहोत टेरेसवरती पतंग उडवायला. हा व्हिडिओ कंटिन्यू पहा, कोणी स्किप करू नका. अजून कोणी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर लवकर सबस्क्राईब करा.
होय, तुला बघणार दादा कोणके.
तर चला आता आपण डायरेक्ट टेरेसवरतीच भेटूया आणि पतंग उडवण्याचा आनंद लुटूया. हम लोग जा रहे हैं पतंग उड़ाने के लिए टेरेस पे. मी, ऋषी आणि राशी.
Launch our rocket now.
बघू शकता प्रद्योतच्या हातामध्ये खूप सारे पतंग आहेत आणि आपण आता टेरेसवरती जाणार आहे चौदा पंधराव्या फ्लोअरवरती I think.
आम्ही लॉन्च साठी चाललेलो आहे आता.
पतंग आमचा लवकरच लॉन्च होणार आहे टेरेसवरून. आणि हे बघू शकता हा आमचा आहे क्राऊड.
हा आमचा ॲस्ट्रॉनॉट, हे ॲस्ट्रॉनॉट आहेत आमचे आणि आम्ही को को बोलतो सपोर्टर आहेत, सपोर्ट टीम मध्ये आम्ही.
आणि राशी बघा, सपोर्ट सपोर्ट टीम. चलो, आणि तुम्हाला गंमत दाखवतो इकडे बघा, ड्रेस बघा कसं घातलाय.
अजून दोन ॲस्ट्रॉनॉट आणि
अरे वरती टॉम अँड जेरी, खाली सुपरमॅन. काय काय भानगड, काय काय भानगड काय?
कोलॅब कोलॅब आहे.
अरे अरे बघा सगळ्यांनी, बघा बघा सगळ्यांनी बघा झोपतोय मामाच्या मागे. ऑब्विसली कॅमेऱ्याच्या मागे मी.
टायगर आहे, टायगर पण आहे, टायगर हे पण आहे. चांगले आहे.
तर आम्ही चाललो आज पतंग उडवायला टेरेसवर.
कितीला घेतलं
तर चलो हे बघा, हे बघा कॉम्बिनेशन बघा कपड्यांचं, टॉम अँड जेरी सुपरमॅन.
हे?
कारण पण तसंच आहे, दूध सांडलंय पॅन्ट वरती, त्याच्यामुळे हे कॉम्बिनेशन.
ते वाला दाबायचं ते.
आणि चड्डी खूप छोटी घातली असं वाटत नाही का राशी? तू पळते पळते, हे बघा पळते पळते. टेरेसवर जाऊन आम्ही पतंग उडवणार आहोत. चलो बघा, हे बघा बघा इकडे बघा, हे बघा पतंग उड- उडवण्याची फुल ऑन तयारी. काय वाटतं प्रद्युत, आता पतंग उडेल की नाही?
आता गॅरंटी उडेल, फक्त हवा हवी, फक्त निसर्गाने साथ द्यावी आमची.
मस्त भारीवाले पतंग घेऊन आलेत. Let's try. All the best for first kite have to fly right now. बघूया आता.
ये ना बाबा. टेरेस.
आता उडणार, उडणारच पक्का.
टेरेसच्या कुठल्या साईडला?
एवढे अजून पतंग आणलेत.
राईट साईडला.
हे बघा, राशी मांजा घेऊन उभी राहिली. हे बघा, हे काहीतरी नवीन. हे असं केल्यानंतर काय होतं? हे असं केल्यानंतर काय होतं?
हात मारते ना, मारत.
एक एक एका एका साईडला जातो.
तर मंडळी, पतंग उडवण्याचा पहिला प्रयत्न चालू आहे आणि कॅमेऱ्याच्या मागे मी. हे बघा, आपली राशी आहे, मूळ राशी. तर राशीने हातामध्ये मांजा घेतलाय आणि राशीने ड्रेस बघा कसा घातलाय. हे बघा, टॉम अँड जेरी. आणि खाली त्याने चड्डी बघा राशीने कशी घातली, सुपरमॅन. आणि आपले पतंग उडवण्याचा प्रयत्न करतायत आणि आपण बनवतोय व्हिडिओ. कमॉन, आज आपला पतंग हवेमध्ये फ्लाय होणार आहे एवढं नक्की. उडजा, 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 उडजा. प्रद्युत मित्र पतंग उडवण्यासाठी.
नमस्कार.
अजून एक मित्र पतंग घेऊन आलाय.
कुठे पतंग?
प्रद्युतचे दोन मित्र आलेत पतंग उडवायला, म्हणजे आता क्वांटिटी वाढली आहे.
हो. मांजा नव्हता का रे?
माझ्या ना रे, पोरगी पकडणार.
कमान, कमान. गेलाय, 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 गेलाय.
<laughs>
Yes yes. अरे हा इथेच अडकला बघा वायर मध्ये.
येतच तरी. जाईल जाईल जाईल, हळूहळू.
त्याचा पहिला नंबर आहे पतंग उडवणे. नाही, एकच पटलं.
चलो,
जाईल हळूहळू.
फायनली प्रयत्नांना यश आलंय. प्रद्योत, तू काही चुकी करू नको, ना तर पतंग उडवणारा ओरडतो. हा, येस, आकाशाला गवसणी घालतोय पतंग आपला. आणि आता हवा पण आली आहे थोडी. आणि हे आपले पतंगवीर. ओहो, राशी फायनली,
थोडं जाऊ दे वर.
राशी फायनली पतंग गेला ना वरती. येस, कमान.
भरलेच लांब गेला.
जाणार जाणार, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. पतंग दाखवतो तुम्हाला आमचा. हे बघा, पतंग आहे आमचा. झूम करून दाखवतो तुम्हाला, झूम करून.
पप्पा, ही कसं दिसतंय हा दादा.
हा आहे आमचा पतंग, कसा फ्लोट होतोय, एक नंबर. कसा आहे कसा आहे, एकच नंबर.
चिमणी वाटते.
फायनली आकाशाला गवसणी घालायला गेलाय आपला पतंग. हे आपले बघा पतंगवीर दोघे जण आहेत आणि आपली राशी सपोर्ट सिस्टम.
हा बाप्पा, असं वाटतं अशी चिमणी उडते.
राशी चिमणी उडते असं वाटतं ना. सो फायनली आपला पतंग गेलेला आहे मस्तपैकी आकाशामध्ये. एकच नंबर. कन्नी कशी फिरते बघा, दाखवतो तुम्हाला. हे बघा कशी गोल गोल फिरते बघा. आपला जसा पतंग वरती जाणार ना, हे बघा स्पीड बघा कशा आहे.
अरे दोरी लागेल रे अजून.
एकच नंबर मंडळी. कसा वाटतो व्हिडिओ हा कंटिन्यू पहा, व्हिडिओ कोणी स्किप करू नका, कंटिन्यू बघा.
ते नेऊन गेले नाही त्यांनी ते
एक नंबर पतंग आपला उडतोय.
आणले का? मग ती आण ना, ती लावून टाक ना याला.
तर अजून कोणी आमच्या युट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर लवकर सबस्क्राईब करा. असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. आणि आपला पतंग एकच नंबर कसा हवेमध्ये आहे, एकदम खतरनाक मस्त उडलाय पतंग आपला, भारीच एकदम,
किती जड आहे. गोळा बघ कसला बसला. ॲडेक्स आद्या इकडे उडव, इकडे हवा आहे.
एकच नंबर. एक नंबर राशी उडवते पतंग, एकच नंबर. उडव उडव. राशीने उडवलेला पतंग किती लांब गेला बघा. हे बघा, हे बघा, दिसत पण नाही, एकदम थोडा थोडा दिसतो, एकदम छोटा. छोटी राशी छोटा पतंग.
जागेवर नाही उतरावायचं.
वकीलला अडकायचं.
एक नंबर, एक नंबर. पतंग पण उडतोय आणि त्याच्या बाजूला एक पक्षी पण उडतोय.
हवा कुठे तेच नाही कळत.
द्या आता मला.
अरे खाली चालले, थांब थोडं.
सो मंडळी, हवा नसल्या कारणाने आपला पतंग बघा आपण रिटर्न मागवला आहे बघा.
त्या समोरच्या त्यांची जायचं, अडकवायचं आणि द्यायचं टाकून.
प्रद्योत भाई भाऊच्या हातामध्ये पतंग आपला रिटर्न आलाय. कारण तसंच आहे की हवा नाहीये.
लय लय लांब गेलं.
हवा जर जोरात होती ना मगाशी तर पतंग एकदम लांब गेला होता. एकदम म्हणजे एकदम सांगू नाही शकत इतक्या लांब यांनी उडवला होता. पण हवा नसल्या कारणाने पतंग रिटर्न आणलाय बघा. हाय असा एकदम छान पतंग आहे, कागदाचा पतंग आहे, भारी पतंग आहे.
खरं म्हणजे ना वेद्या.
आणि प्रज्योतचे फ्रेंड्स पण आले ते बघा पतंग उडवायला.
पतंग आता पतंग उडवण्यासाठी टॅलेंटेड माणूस हवा.
पतंग तर अजून उडला नाही पण घामाघूम झालेत बघा. हे बघा पूर्ण एकदम.
नाही नाही, पण पतंग उडवण्यासाठी टॅलेंटेड माणूस पाहिजे.
तर काय तिकडे टॅलेंटेड माणूस आहे, हार मानली नाही अजून.
अजून पण त्याचे प्रयास चालू आहेत, तर त्यासाठी
उडणार उडणार, तो पण पतंग उडणार, लवकरच तुम्हाला बघायला भेटेल.
तो कोणती पण पतंग उडवतो.
कम ऑन गाइस, ये देखो इधर मिसाइल लॉन्च हो रहा है अपना बहुत टाइम के बाद.
एक टिचकी दिली ना की किती
हवा वगैरे येत नव्हती, आता मस्त थोडीशी हवा आली आणि आपली मिसाईल लॉन्च झाली.
आता वरती गेली.
आपले मिसाईल लॉन्च झाले.
ऑलिम्पिकची पाहिजे होती.
राशी बघा, राशी फुल ऑन धमाल चालू आहे.
गेली बा.
राशी काही करत नाही पण एकदम फुल ऑन धमाल असते राशी.
गेली आता ते. ओके, आता ते काय करा माहितीये का, तो धागा संपला ना, एक गुंडी लावून आपले कुठे
ही आपली मिसाईल लॉन्च झालेली आहे अशा तऱ्हेने.
लय लांब गेले.
आता हे सगळी उडवणार.
त्या बिल्डिंग पर्यंत जायला पाहिजे. तिकडे गेली की बरं.
चल चल चल, कमॉन, तुझे बहुत ऊपर जाना है, बहुत ऊपर. <laughs> जोपर्यंत आमचा धागा संपत नाही ना तोपर्यंत तुला वरती जायचं आहे. आता हवा पण आली आहे ना थोडी थोडी, त्याच्यामुळे थोडी ग्रीप पकडली. ओ wow, this is called technique. Oh shit, वाचला ना पक्षी.
नाही, जाऊ दे ना, वर जाऊ दे.
वरती जाऊ दे ना मग.
एक नंबर, एक नंबर. आपली पतंग फ्लोट होते.
बाबा, तू मजबूत केली.
जिथे फ्लोट होते ना तिथे तिथे हे करायचं ना, खेचायची पतंग.
हा, टिचकी
जिथे फ्लोट होतो ना तिथे खेचायची. खाली जातो तर खाली जाऊन जातो, जिथे फ्लोट होते तिथे वरती.
पहिला माझा बाबा.
बोललो फोन.
शर्ट.
त्याला पण टेक्निक आहे बाबा उडवायला.
बस तेवढंच करायचं.
पुढं वरती, कमान.
दिसतंय का? अगं थांब, वर घेऊ दे.
घेतली पण.
तुला उडवायची आहे का?
आपल्याला समजलं, आपल्याला उडवता नाही, आपल्याला फक्त हे करते, त्यात आपण प्रोफेशनल.
सो मंडळी, फायनली आमचं आजचं स्टेशन संपलेलं आहे. पतंग उडवून झालेले आहेत. हे बघा, आम्ही पतंग उडवलेत पण आमचे पतंग रिटर्न पण आले.
एक पतंग आमची भूल झाली नाही, फाटली नाही.
फायनली
एक झालेली ते आम्ही सोडून आणली.
फायनली खूप मजा आली. राशीने पण पतंग उडवले आहे ना राशी? खूप सारे पतंग उडवले, खूप मजा आली.
एक
प्रज्योतने पण फर्स्ट टाइम पतंग उडवले. कसं वाटलं प्रज्योत?
आणि एक्सपिरियन्स फारच जास्त माइंड ब्लोइंग माइंड ब्लोईंग होता आणि फारच जास्त सुंदर वाटलं उडवताना मला.
आणि प्रज्योतचे मित्र पण आले होते.
अं, मित्रांनी पण उडवायचा प्रयत्न केला, त्यांनी प्रयत्नच केला.
तर फायनली व्हिडिओचा शेवट इथेच करतो. मस्तपैकी पतंग उडवले, खूप छान मजा आली, लय भारी. हे बघा पतंग आमचे रिटर्न पण आले. हा व्हिडिओ आवडला असेल तर like, share and subscribe and comment also. Video Naveen व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा, तोपर्यंत tata, bye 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 bye.
Bye bye.